शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, सर्व बातम्या पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगरामध्ये दोन हजार तीनशे नव्याण्णव शेतकऱ्यांना एकापेक्षा अधिक वेळा अनुदान. सॉफ्टवेअरचा घोळ असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरातील दोन हजार तीनशे नव्याण्णव शेतकऱ्यांना एकापेक्षा अधिक वेळा अनुदानाचे वाटप. राज्यामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढणार, अतिवृष्टी होणार, नदी नाले वाहणार, पंजाबराव डखांचा हवामान अंदाज पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर चार कोटी तेवीस लाख रुपये जमा होणार. शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती मिळणार आता दिलासा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामाच्या तोंडावरती राज्यातील शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चार कोटी तेवीस लाख रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता सातारा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सातारा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चार कोटी तेवीस लाख रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. संपूर्ण कर्जमाफीसाठी शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. सोबतच आता कर्जमाफी करा अन्यथा तीव्र आंदोलन करण्यामध्ये येईल असा देखील आता राज्य सरकारला इशारा. पीक विम्याच्या मुद्द्यावर कृषी मंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक. राज्यातील शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याचे वाटप करावे असे देखील आता निर्देश राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले असून आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा. सरकारचा शेतकऱ्यांसोबत दगाफटका, आता तीन ऐवजी शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंतच मिळणार मदत. राज्य सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. महत्त्वाची बातमी, काळजी करू नका, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्यांना दहा हजार रुपये देणार, अजित पवार यांची मोठी घोषणा. आता नुकसानग्रस्तांना देखील काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता. शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर I D बंधनकारक. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फार्मर I D काढली आहे की नाही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, पावसामध्ये रांगेत कोण भिजणार, तीन महिन्यांचे रेशन आता एकदाच मिळणार. पुरवठा विभागाचा महत्त्वाचा निर्णय, तीन महिन्यांचे रेशन आता एकदाच मिळणार. महाडीबीटीवरून मिळणार शेतकऱ्यांना अनुदानित सोयाबीन बियाणे. सोयाबीन बियाणांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन. लिंकिंगला बसणार आता आळा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आदेश पाहायला मिळत आहेत. आता लिंकिंगचा प्रकार आढळल्यास कडक कारवाई होणार.
किसान सन्मान नमो योजनेचा हप्ता याच महिन्यामध्ये मिळणार. शेतकऱ्यांना आर्थिक आधार, बँक खाते अपडेटसह आधार लिंक आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी करण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड, त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकूण चारशे दोन कोटी रुपयांचा निधी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानुसार हा निधी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास देखील सुरुवात झाली असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र ही रक्कम सरसकट नसून फक्त पात्रच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे फक्त आता पात्र शेतकऱ्यांनाच दिलासा मिळणार आहे. ई के वाय सी चुकली, गेल्या महापुरातील दोन हजार शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अडकली. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी ई के वाय सी अभावी अनेक शेतकरी लाभापासून वंचित राहत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी के वाय सी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांनी दर्जेदार प्रमाणित बियाणेच खरेदी करावे. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आव्हान पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये सर्वत्र खरीपाची तयारी सुरू झाली असून आता राज्यातील शेतकऱ्यांनी चांगलेच बियाणे खरेदी करावे असे आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. सोबतच आता बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी असे देखील शेतकऱ्यांना आव्हान. राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस आता पडण्याची शक्यता आहे. आता खरीपाच्या तोंडावर बैलजोडी घेण्यावर शेतकऱ्यांचा भर, किमतीही वाढल्या. मशागतीसाठी बैलजोडींची गरज, लहानांची अडचण तर मोठ्या शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर फायदेशीर. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीपाच्या तोंडावर बैलजोडी घेण्यावर शेतकऱ्यांचा भर पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर आता बैलजोडींची किंमतही वाढली असल्याचे चित्र. पीक विमा योजनेचे सतरा कोटी सदतीस लाख रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा कोटी सदतीस लाख रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये आली असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, त्यानुसार आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा कोटी सदतीस लाख रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता काहीसा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा कोटी सदतीस लाख रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी आता भरपाई देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यामध्ये आला असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानुसार आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्देश देखील दिले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. कांदा निर्यातीबाबत केंद्र सरकारचा मोठा निर्णय. निर्यात प्रोत्साहन सवलत आता कायम ठेवली असल्यामुळे आता निर्यातदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय. खरीप हंगाम आला तोंडावर, बोनस पदरामध्ये पडणार तरी कधी? बोनस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न. तर आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती. पात्र शेतकऱ्यांना पीक विमा द्यावाच लागेल, कृषी मंत्र्यांच्या आयुक्तांना आदेश. शासनाने केलेल्या पीक कापणी प्रयोगामध्ये पिकांचे उत्पन्न कमी आलेले आहे, मात्र कंपनीने केलेल्या प्रयोगामध्ये उत्पन्न जास्तीचे आले. शेतकरी व लोकप्रतिनिधींच्या दबावातून उत्पन्न कमी दाखवल्याचे कारण I C I C I Lombard कंपनीने समोर केले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मात्र ही बनवाबनवी फेटाळून लावत आता पीक विमा दिलाच पाहिजे असे आता आवाहन केले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार. आता आयकर पडताळणी होणार, बोगस लाडक्या बहिणींची पोलखोल होणार. आता महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा आता पडताळणी होणार असून आता अनेक लाडक्या बहिणी अपात्र देखील ठरण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र. पंचवीस हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांची केवायसी अजूनही अपूर्ण, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पंचवीस हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना आता केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी अभावी नुकसान भरपाईसाठी हे शेतकरी अपात्र ठरले असल्यामुळे आता या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. बारा टक्क्यांवरच अडकले पीक कर्ज वाटपाचे घोडे, खरीप पेरणी तोंडावर. गतवर्षीप्रमाणे यंदाही पीक कर्ज वाटपाचे नियोजन फसणार, बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या चक्रा. हिंगोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत फक्त बारा टक्केच पीक कर्ज वाटप झाले असून आता बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या चक्रा देखील पाहायला मिळत आहेत. खरीप हंगाम तोंडावर असून आता शेतकऱ्यांना देखील पीक कर्जाची गरज असल्यामुळे आता पीक कर्ज तात्काळ देण्याची मागणी. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती लासलगाव या ठिकाणी कांद्याचे सात हजार तीनशे एकोणीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर पाचशे एक रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दोन हजार एकशे एक रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी एक हजार चारशे पन्नास रुपये प्रत्येक क्विंटलचा मिळाला.
सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना मिळणार साडेचार कोटी रुपयांची नुकसान भरपाई. चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. पंतप्रधान खरीप पीक विमा अंतर्गत सन दोन हजार चोवीस साठी चाळीसगाव तालुक्यातील सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची रक्कम आता राज्य सरकारने मंजूर केली असून ही रक्कम आता चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता काही शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील आता पैशाची गरज असून आता चाळीसगाव तालुक्यातील सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. तब्बल साडेचार कोटी रुपयांची रक्कम ही आता चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता, शेतीला दिलासा पण वादळी वाऱ्याची भीती कायम, यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कृषी विभागाच्या शंभर टक्के अनुदानित बियाणांचा शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवरती आता अर्ज करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, जेणेकरून खरीप हंगामासाठी सोयाबीन सोयाबीन बियाणांचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांचा मका सोयाबीन लागवडीकडे कल. खरीप हंगामासाठी पंचेचाळीस हजार पाचशे नव्वद हेक्टर उद्दिष्ट. मशागतीला देखील आता वेग आले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. चांदवड तालुक्यातील चित्र सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर चांदवड तालुक्यामध्ये आता शेतकऱ्यांचा मका आणि सोयाबीन लागवडीकडे सध्या कल पाहायला मिळत आहे. खरीप हंगामासाठी पंचेचाळीस हजार पाचशे नव्वद हेक्टरचे उद्दिष्ट असून आता मशागतीला वेग. नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, कोरोनाचा फैलाव नागरिकांनी घाबरू नये, आरोग्य विभागाचे आवाहन. राज्यासह देशभरामध्ये आता कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढताना दिसत आहे. राज्यामध्ये आता कोविड रुग्णामध्ये सौम्य लक्षणे देखील आढळून येत असल्यामुळे आता नागरिकांनी घाबरू नये असे देखील आवाहन आता आरोग्य विभागाने नागरिकांना केले आहे. सध्या तरी आता कोरोनाचा फैलाव. पुरंदर तालुक्यात पावसामुळे पिकांचे तीनशे त्र्याऐंशी हेक्टरचे नुकसान. मे महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता पंचनाम्यास सुरुवात. खानदेशामध्ये मका लागवड वाढणार, कापूस क्षेत्र घटण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. आता खरीप हंगामामध्ये खानदेशामध्ये मका लागवड वाढणार असून कापूस क्षेत्रामध्ये आता घट होण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. कापसाच्या दरामध्ये घसरण हे प्रामुख्याने कारण असल्यामुळे आता कापसाचे क्षेत्र घटण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या पाहायला मिळतील. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.